माघ महिन्यातील द्वितीयेला धर्मनाथ बीज असं म्हणतात. या तिथीला नाथपंथात विशेष असं महत्त्व आहे. या दिवशी श्री गोरक्षनाथांनी धर्मनाथाला अनुग्रह देऊन दीक्षा दिली. दरवर्षी या धर्मनाथ बीज सोहळ्यानिमित्त निफाड तालुक्यातील चितेगाव या ठिकाणी असलेल्या ओम शिव गोरक्ष योगी धुनाकुटिया येथे विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नवनाथ ग्रंथ पारायण, होम हवन, महामृत्युंजय जप, नाथ महिमा गायन, पालखी मिरवणूक, महाआरती हे धार्मिक कार्यक्रम पार पडले. सात फेब्रुवारी ते अकरा फेब्रुवारी या पाच दिवसांच्या कार्यक्रमाचा समारोप रविवारी संपन्न झाला. महाप्रसादाने या सोहळ्याचा समारोप झाला. अवघडपीर सतनाथजी महाराज, श्री गुरु योगी संध्यानाथजी महाराज, सिंघवाल मकान हरियाणा यांच्या मार्गदर्शनात हा कार्यक्रम संपन्न झाला असून या धार्मिक कार्यक्रमांचा भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने लाभ घेतला. अठरा के भूतपूर्व महंत योगी सोमवारनाथजी महाराज, श्री पीरयोगी महंत बालयोगी गणेशनाथजी महाराज, त्र्यंबकेश्वर महंत पीर योगी श्यामनाथजी महाराज, सोनेरी भैरव महंत पीर योगी अजयनाथजी महाराज पारुंडे, महंत पीरयोगी नारायणनाथजी महाराज, श्री योगीदादा गुरु मागीनाथजी महाराज हरियाणा, योगी रविनाथजी महाराज मालेगाव, योगी समशेरनाथजी महाराज, श्री योगी चेतनानाथजी महाराज त्र्यंबकेश्वर, योगी समशेर महाराज, योगी सोनूनाथजी महाराज, योगी माऊली राजेंद्रनाथजी महाराज सुरेगाव, श्री योगी विराटनाथजी महाराज, योगी श्यामनाथजी महाराज अवघडपीर, रामनाथजी अवघडपीर, सागरनाथजी महाराज अवघडपीर, लकडनाथजी महाराज अवघडपीर, सोहमनाथजी महाराज आदी या कार्यक्रमावेळी उपस्थित होते. दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते अकरा फेब्रुवारी या पाच दिवसात चितेगाव फाटा या ठिकाणी असलेल्या ओम शिव गोरक्ष योगी धुनाकुटिया येथे विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. पंचक्रोशीतील भाविकांनी या धार्मिक कार्यक्रमाचा लाभ घेत धर्मनाथ बीज सोहळ्याचा आनंद घेतला.
कसम तसंच आपल्या पालखीचे सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी पालखीची मिरवणूक होत राहते. गुरु गोरखनाथांची पालखीमध्ये बसून हजारो भाविक इथे आपल्या चितेगावामध्ये येतात. तसेच आता जे शिबिर जे आले आपल्याकडे डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन यांचं, तसेच शुभम गोसावी माझा जो कंठीचा चेला आहे तो पण आला आहे, भगत आहे माझा. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यातर्फे हे शिबिर आपल्याकडे आलं आहे. ज्याला पण कोणाला काही मोफत काही क्रिया करायची असेल तर तुम्ही हॉस्पिटलमध्ये कुठल्या याच्यामध्ये जा तर तुम्हाला नेत्र शिबिर, हृदयरोग काही पण असो ते तुम्हाला आज या गुरुपीरांमुळं आज आपला हिंदू राष्ट्र श्री योगी आदित्यनाथजी महाराज पीठाधीश्वर गोरखपूर. आज आपल्याला हिंदू राष्ट्र बनवायचं आहे, हे आपला संकल्प आहे. तसेच आपले जेवढे पण भक्त असतील किंवा कोणी पण असेल त्यांनी ह्या साधू संतांची सेवा करा. साधू संतांची सेवा का करा? भुके को रोटी प्यासे को पाणी, जय बाबा बर्फानी.
Star twenty four fast न्यूजसाठी पुष्कर भन्साळी, निफाड.